आजारी कारवाई आहे म्हणजे माझ्या बद्दल जे काही आक्षेप असतील त्याची चौकशी करून ती कारवाई आम्ही करू आणि जे आमच्यावर आक्षेप आहेत समजा जे की माझ्या वर्षी कार्यालयाने काही त्यावर कारवाई करायला पाहिजे त्या दृष्टिकोनातून आम्ही कलेक्टर ऑफिसला पण तुम्हीच कळवलेलं आम्ही पण कळवलेलं पण ॲक्च्युअल काय झालं आहे जे जिल्हा सहायुक्त आहेत किंवा जिल्हा प्रशासन अधिकारी आपण ज्यांना म्हणतो तर त्यांचं पंधरा मे आणि सोळा मेचं प्रशिक्षण लागलेलं आहे म्हणजे आता तुमच्या समक्ष त्यांना फोन पण झालेला पण स्वतः मुख्यमंत्री साहेबांचा कार्यक्रम असल्यामुळं पंधरा आणि सोळा महिन्यात आहेत यश झालं त्यांच्यामधलं त्यांचं मत असं आलं की बाबा तुम्ही बोलून घ्या हवं तुम्हाला फोनवर बोलणं करून द्या त्याच्यामध्ये जे काही गोष्टी त्यांना करणं असतील आमच्या अगेन्स्ट किंवा आम्हाला खरं त्यांच्या अगेन्स्ट येईल त्या सर्व कारवाया केल्या जातील कोणाला काही पाठीशी घालायचा प्रश्न नाही आहे किंवा आमचं अशी विनंती आहे की तुम्ही तब्येत जास्त खराब करून न घेता व प्रश्न सोडावं त्यांचा चार्ज कोणाला तरी असेल चार्ज नाही आहे सध्या तिथं सगळे म्हणजे ऑन ड्युटीच प्रशिक्षण आहेत त्यांचं प्रशिक्षण उद्या सांग म्हणजे संध्याकाळी हां ठीक आहे ना सरवा रे तू चलणार रे आमचं म्हणणं उपोषण सोडून आपण सोमवार घेऊया काही प्रॉब्लेम नाही म्हणजे तर आम्ही लिमी घेतलेल्या लेखी ह्याला काय कुठं लिहिून की काय कसं झालं मला लेखी काय आम्ही की तर आम्ही देतो ना आमच्या सैनिक मला देतोय काय लिहून नाही ना गोष्टी तुम्हाला लेखी इत्यादीच पत्र घे दुसरं काय हे थोडासा हे जर विचार केला तर हेच देऊ शकतो अजून तुमच्या दाडीसम तुम्हाला काय वाटतं काय असायला पाहिजे काय पहिले म्हणजे तुम्ही मला तुम्ही मला म्हटले ते का चौकशी करणार आता याच्यात लिहिले चौकशी करतात किती दिवसात चौकशी करा पंधरा दिवस पंधरा दिवसात दहा दिवस होत आले ठीक आहे ना आमची आमचे पंधरा दिवस तिथूनच काउंट केलेलं केलं ॲडिशनल पंधरा नाही म्हणलं तुम्ही सुरुवात पत्र दिलं ना पहिलं तुम्हाला मी तोंडी म्हणलं होतं ते फक्त बी बी मोर्य बद्दल म्हणलं बरोबर मी तुम्हाला नंतर जे काय आता दिले ते सगळ्या संपूर्ण ठेकेदारांबद्दल बरोबर त्यांची तुमची चौकशी कधी पूर्ण सगळ्यांच्या परत करायचं म्हणून तुम्हाला वेळ वाढून द्यावा लागेल की मला अडीचशे रुपये वेळ वाढवून द्या मी तुम्हाला माहिती असेल चालेल तुम्ही माहिती बघा एकाचं पेमेंट करणार नाही मला रिटर्न मध्ये काम चालू ठेवा विकास कामाला गरज नाही जिथं नाही नाही मी काय सांगतो ऐका तुम्ही काम चालू ठेवा फक्त ते एकालाही चौकशी पूर्ण होतपर्यंत आणि त्या चौकशी मी मी समाधानी होत नाही तोपर्यंत हे करायचं पेमेंट दिलं कामावर हे ठीक आहे ना गावातल्या कुडऱ्यांचं मत आहे ना बाबा आमचा विकास कामाला गेलो विकास काम चालू ठेवा आता परवाच तर विकास काम पण दिलंय तुम्ही पहिल्या पावसात कसं ते असं असं जर झालं उद्या एखादा तुम्ही नाट्यगृह बांधलं तिथं जर मनसर वाले सहाशे लोक सहाशे ची ना तुम्हाला सांगतो कॅपॅसिटी परवाच्या विकास कामाबद्दल तुमचा जो विषय आहे ना आता तिथ बेकीमाळ्यामध्ये जर काही नागरिकांना तुम्ही चौकशी केली ना किंवा काय कि पवार साहेब संबंधित ठिकेदार हे दोघे जण तिथे गेले होते ह्यांनी त्यांना सांगितलं की ह्या भिंती तुम्हाला काढायच्या ह्या भिंती व्यवस्थित झालेल्या नाही का ह्यांच्या सांगण्यावरनं भिंत काढणं सुरू झालं भिंत आरती झाल्याच्या नंतर तुमच्या पत्रकारांपर्यंत मेसेज पोहोचला तुम्ही तिथे गेलात सत्य परिस्थितीत तुम्ही बघितली तर आम्ही स्वतःला सांगायला सांगितले भी ती काही भीती माझं उलटं म्हणजे सर बरं सर माझं म्हणजे ठेकेदाराची काही चूक नाही काम किती आहे पवा साहेब ते एकवीस एकवीस लाखच जर तुम काय म्हणतो कुठं रांची टक्केवारी शासकीय बारीची टक्केवारी झाल्यावर कामाचं झालं तसंच होणार ना सर तुम्ही तुम्ही जर तुमच्या जर इस्टीमेटमध्ये प्रयोजन केलं असेल तर मग लिंटल टाकावा हे इतर गोष्टी टाकावा त्याही टाकल्या असत्या काम जेव्हा कम्प्लीट होईल जेव्हा कंपटिशन लाईल तेव्हा आपण या सगळ्या गोष्टी चेक करणं अपेक्षित असतं आता चालू काम आहे चालू कामामध्ये जर एखाद्या कामामध्ये एखादी भिंत खराब झालेली किंवा एखादा पिलर खराब झाला किंवा एखादा काहीतरी खराब झाले तर ते काढून टाकण्याचा आपल्याला पूर्ण अधिकार आहे त्याचे कुठलेही पैसे शासन त्या लोकांना देत नाही मुळात काम खराब केलंय हे आम्हाला दिसलं म्हणूनच पवार साहेब तिथे काढण्यासाठी गेलेले होते तिथं असं ऍक्सिडेंटली म्हणजे भिंत पडली आणि नंतर पवार साहेब पोहोचले ही सत्य परिस्थिती नाही ही सत्य परिस्थिती नाही तिथं आपण असं मानून कसं वाटते बाळाजी बाबाची कृपा का आधी तिथं तडे गेले तेच जर सभागृह पूर्ण झालं ला असतं आणि नंतर जर एखादा का कार्यक्रम असताना जर ते पडलं असतं तर मग काय याला जबाबदार कोण मग दोन वर्षाने पवार साहेबांना पुढे सापडायला जायचं आम्ही नाही मुळात प्रत्येक स्टेजला कामाला तिथे जातोच इंजिनियर मेजरमेंट बुक जेव्हा आपण रेकॉर्ड करतो तेव्हा प्रत्यक्ष ठिकाणी जावंच लागतं त्या ठिकाणी तिथे गेल्याच्या नंतर या गोष्टी निदर्शनास येतातच म्हणजे असं नाहीये की ऍक्सिडेंट पडलं आणि आम्ही तिथे पोहोचलो आणि आमचं ही पण तुम्हाला म्हणणं की प्रत्येक काम सोशल ऑडिट आम्हाला मान्य आहे आमचं म्हणणे आम्ही सोमवारपासून सगळ्या कामांची यादी आणि त्याची एस्टिमेट इथे लावून देतो क्यूआर कोड बेस प्रत्येक कामावर लावून देतो प्रत्येक दे सामान्य मंत्र करा आणि ते डाउनलोड करा आणि प्रत्येक mm. काम बघा आमचं तुमचं सोशल ऑडिट होऊ द्या कोण ठेकेदार आम्ही जर शासनाचे पैसे देत असू तर आम्ही क्वालिटीचं काम करायला सोशल ऑडिट मागे राहू द्या पहिलं बोर्ड लावा तुम्ही सोशल ऑडिट ते होईल ते थर्ड पार्टी करायला समजेल इंजिनिअरिंग पुणे गवर्नमेंट कॉलेज औषधी किंवा अन्य कुठली जी काही शासकीय प्राधिकरण असेल तुम्ही सांगा आणि त्यांना आम्ही स्वतः पत्र देतो त्यांची जी काही फीस आहे ती फीस पण आम्ही भरायला तयार आहे ज्या दिवशी त्यांचा वेळ अवेलेबल होईल त्या दिवशी अवेलेबल होईल त्या दिवशी त्यांना बोलून घेऊ ठिकाणी बोर्ड सोमवारी लागतो कामाच्या ठिकाणी बोर्ड प्रत्येक ठिकाणी सोमवारी तुम्हाला बोर्ड लागतील बोर्ड लावतो बोर्ड लावणं काम सुरू झालं तेव्हा अपेक्षित आहे काही ठिकाणी काम बोर्ड लावले जातात काही ठिकाणी ठेकेदार दुर्लक्ष करतात पण सरसकट जर तुम्हाला सोमवार नंतर बोर्ड कामाच्या ठिकाणी नाही तर तुम्ही समजून घे यांच्या काहीतरी आहे ती जबाबदारी आमची राहील पाच दिवसाचा वेळ आहे पाच दिवसामध्ये आम्ही बोर्ड आणि जिथं कुठं नसेल तिथं तुम्ही फोन करा त्या कामाचं नाव इथं क्यू आर कोड वरती तिथं असेल गुगल ड्राईव्हला लिंक करून टाकायला सांगितलेले प्रत्येक इस्टिमेट तुम्हाला तिथे जरी बोर्ड नसला तरी इथं बघायला मिळेल आम्ही ती माहिती अधिकाराचा सुद्धा विषय ठेवणार नाहीये सरळ सरळ ओपन असेल सगळ्यांसाठी कोणी या कोणी बघा फक्त विनंती एकच आहे की तुम्ही बघत असताना एखादा इंजिनियर असावा त्या कामामध्ये इंजिनियर न बघा मध्ये मला मला विषय अंतर नको आहे आज माझं एवढं समजा आहे मला लिखी हवं समजे दुर्वा साहेब असतील किंवा त्यांच्या दुसरे कोणी असतील व याचे जे दोषी असतील त्यांच्यावर आम्ही एवढ्या दिवसात चौकशी करू आणि कारवाई करू तुमच्याकडून लिखी असं हवं आहे जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचं पेमेंट ठेकेदाराला आम्ही करणार नाही दुसरं प्रश्न राहतो या जी काय या दोन्ही त्यांनी इमारतीत किंवा ते गोड्या बसले गाळे तुम्ही एवढ्या एवढ्या दिवसात हे गाळे म्हणजे लोकांना द्यायला तयार होतील काही ठिकाणी मोकळी जागा बोईबाड्यांनी द्यायची ती मोकळी बोई जागा बोईबाड्याने या माहिती कारण आता नाही म्हटलं तरी इलेक्शन चालू होणार इलेक्शन चालू झाल्या का परत आचारसंहिता लागल्या तुम्हाला या सगळ्या गोष्टीला बंधन येणार नाही वंचित राहणार नाही जर फक्त टाइम बाउंड ची तुमचं महिन्यात द्या किंवा जलद करायचाच विषय असं काही कारण नाहीये की लवकर जर होणार असेल तर आपण जाणीवपूर्वक त्याला तिथे ज्या काही रिक्वायरमेंट लागणार आहे त्या फुलफिल होत होत पुढे जावं लागतं असं टाइम बाउंड म्हणू शकत नाही तुम्हाला की मी पंधरा दिवसात देईल किंवा महिन्याभरामध्ये देईल किंवा दोन महिन्यामध्ये देईल फक्त विनाकारण ती गोष्ट पेंडिंग राहणार नाही एवढी मी तुम्हाला शाश्वती शंभर टक्के देतो नाही ना सर एक काला एक थे थे आ, आ, था। था आता काला म्हणजे परत तिथंच येतं यांच्या समजा कामाच्या वेळा पण संपल्या तरी त्यांच्यावर कुठला आता तुम्ही त्या दिवशी मुंबई महानगरपालिकेची बातमी बघा तो पूल होता त्याचे फक्त गल्डर राहिले होते त्याला एक कोटी रुपयाचा दंड केला बीएमसी बरोबर मग आपल्या इथं का नाही होत एखाद्या त्या ठेकेदारावर दंड ऐका ना तुम्ही आज एखाद्या ठेकेदारावर दंड केला ना असे ज्या भिंती पडतात ना अशी परत गुन्हे काढणार नाही अनेक ठिकाणी तुमचं शेमन आहे दंडाची कारवाई तर ती आम्हाला ऑलरेडी मान्य आहे दंडाची कारवाई शंभर टक्के करू त्याची तुम्हाला कल्पना पण देऊ आणि हे जे दंड होतोय हा दंड ज्या दिवशी कम्पिटिशनला आहे त्या दिवशी वर्क ऑर्डरचा टाइम काय होता आणि किती दिवस लेट केलेला आहे तिथं कॅल्क्युलेशन करून दंड करतात मी दाखवतो तुम्हाला ओरली दाखवतो तिकडे पण जायचं गरज आहे याच्यामध्ये समजली नाही दोन दोन मागे एक दोन दोन हजार चोवीस तीस बा दहा दोन हजार चोवीस कुठली बिल्डिंग शेजार हे बघा ही तुमची वर्क ऑर्डर आहे एक दोन थीज दोन हजार चोवीस ते तीस दोन तीस दहा दोन हजार चोवीस बरोबर तीस दहा आपण याला वर्क ऑर्डर दिलेली आहे तीस दहा पर्यंतची आपण त्यांना वर्क ऑर्डर दिलेली आहे ऍक्च्युअल जागा आपण त्यांना वेळेत ताब्यात देणं अपेक्षित होतं जागेवर अतिक्रमण होतं अतिक्रमणाची कारवाई जिल्हाधिकारी कार्यालयाकडून चालू होती तुम्ही आठ आठ दिवसात नोटीस काढून सगळ्यांना खाली केले अतिक्रमण कुठल्या याच्या होतं अलीकडच्या इमारती होत अलीकडच्या इमारतीवर कलेक्टर ऑफिस आदेश आहे अकरा नऊ दोन हजार चोवीस चा पोलीस स्टेशनचा बंदोबस्त घेऊन ही अतिक्रमणाची कारवाई पंधरा दहा दोन हजार चोवीस आणि सोळा दहा दोन हजार तेच म्हणतोय अतिक्रमण एकाच इमारतीचं दुसऱ्या इमारतीचं काय लक्ष्मी रोड नजीक जी बिल्डिंग लक्ष्मी रोड नजीकच्या इमारतीचं जेव्हा इस्टिमेट काम करायला घेतलं तेव्हा त्याच्यामध्ये रिव्हिजन करावं लागलं चेंजेस करावं लागले तर ते रिव्हिजन झालेले इस्टिमेट पण तुमच्या समोर मांडतो तुम्हाला ते पण इस्टिमेट यांच्याकडे नाहीये मुळात मला काय सांगायचं तुम्हाला माहिती का इस्टिमेट रिव्हिजन करायला लागले आपल्या रिक्वायरमेंट नुसार आपण चेंज करतो इस्टिमेट मराठी मध्ये नाव जर तुम्ही बघितलं अंदाजपत्रक आहे पहिलं पहिलं अंदाजपत्रक पहिलं का चुकीचं केलं नाही त्याला चुकीचं नाही म्हणता म्हणतात त्याच्या नावामध्येच अंदाजपत्रक आहे तो अंदाज आहे ज्यावेळेस तुम्ही अंदाजपत्रक तयार करता त्यावेळेस तुमच्याकडनं आयटम सुटतात आव दिस गोष्टी चेंजेस करावं लागतात अंदाजपत्रक करून आपण हे करतो ना ऑनलाईन टेंडर करतो ते ऑनलाईन टेंडर केल्यानंतर परत तुम्हाला रिवाइज करायचं हो करता येतो रिव्हिजन संपूर्ण की त्या प्रशासकीय मान्यतेची अमाऊंट आहे मर्यादेमध्ये राहून तर मला एखादा आयटम समजा वाटलं की हा आयटम आपल्या इथे राहिलं दाखवा एस्टिमेट म्हणजे असं तुम्हाला आयटम बाय आयटम पण थोडी पार्ट असणार आहे लागेल असते देणार ना तुम्हाला मी काय म्हणतोय आता माझ्याकडे एस्टिमेट नाही ते पण एस्टिमेट तुम्हाला अवेलेबल करून देणार दोन्ही एस्टिमेट अवेलेबल दोन्ही मध्ये दिले मला जे दिले मी ते वाचू सांगते मी आता तुमच्याकडे तुम्ही एक लपून नाही नाही मला नाही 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 लपून नाही ठेवले तुम्हाला लपून ढोयचं काही प्रश्नच नाही जे तुमच्याकडे नाही ना ते पण तुम्हाला दिलेले आहे दोन्हीचे का नाही मला का नाही दिले

प्रशासकीय मान्यता पहिल्यांदा घेतली जाते जेव्हा टी एस होतं टी एस नंतर प्रशासकीय मान्यता घेतली जाते आणि नंतर जर काही आयटम्स आपल्याला रिक्वायरमेंट वाटलं तर आपण त्याचं टी एस करून घेऊन ते आयटम लावत असतो थोडक्यात प्रशासकीय मान्यतेच्या नंतर तुम्ही ज्या गोष्टी लावताय त्या कुठल्या प्रकारचं टीएस न घेता लावणं हे चुकीचं आहे टी एस घेणं चुकीचं नाही तांत्रिक मान्यता म्हणजे लावलेल्या आयटम शासकीय दरांना आहेत का आणि ती तरी नुस आहेत ह्या दोन गोष्टी टी एस मध्ये मिळतात तुम्ही शब्द छल करायचा जर प्रयत्न करत असाल तर ते किती पण तुम्हाला पकडता येईल मला पण त्या गोष्टीला काही ते जे म्हणताय का तुम्ही काम उशिरा डॉक्युमेंट तुम्हाला पाहिजे तर ते सगळं मला सांगतो काम उशिरा झालाय त्याच्यावर दहा टक्के दंड झाला ते तु लावणार शंभर टक्के लावणार दहा टक्के नाही पर डे शंभर रुपयाला जो दंड आहे ना शंभर टक्के उल्लेख दहा टक्के किंवा शंभर शंभर दे दे दाट दाट पर डे शंभर रुपयात डे शंभर ज्या वेळेस फायनल केला जाईल तेव्हा सगळ्या गोष्टी स्कृतींनी केल्या जाते हे दंड लावलेच जातात शंभर टक्के लावाच लागत व्यापारी व्यापारी गाळ्यांना तिथे पार्किंगची काय काय तो वेगळा झाला प्रश्न इतर ही जागा आहे आपली शेड चक्कांची जागा ही पण बाकी म्हणून भविष्यात इकडे कुठं नियोजन आपण जे करतोय त्याच्यामध्ये अंडरग्राऊंड पार्किंग होऊ शकते अंडरग्राउंड पार्किंग किती पण दोन मजली तीन मजली जेवढं होऊ शकते पण ते फ्युचर प्लॅनिंग बद्दल आता मी बोलून काही अर्थ नाही वाटत मला त्या गोष्टी कोणतं बांधलंय त्यांची हे होऊन द्या त्यानंतर पत्रकारांवर बोलणार आहेत आता त्यांच्याबरोबर बोलणं या उत्तराने मी काय समाधान त्यामुळं चालेल उया तशी भूमिका घेण्यात काही हे नाही बरं का मुळात दुभा सर ट्रेनिंगला आहेत हे मला लेखी पण त्यांचं ऑर्डर दाखवू आहे तरी आपण उद्या परत प्रयत्न त्यांना बोलवण्याचा सत्ता मेसेज केलेला आहे सत्या नाही असं काही नाहीये ओळख संपूर्ण राज्याचेच अधिकारी चालले आहेत प्रशिक्षणासाठी तुमच्यावर कारवाई करायचं लेखी पाहिजे दोन्ही गोष्टी पाहिजे तुम्ही खर्चांवर कारवाई करणार आणि तुम्हाला पेमेंट थांबलं पाहिजे या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉ साळी यांचे गेटवेल मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अँड टेस्क्युब बेबी सेंटर संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस, तीस